पहलगामला झालेली दुर्दैवी घटना आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपण सगळेजण साक्षीदार आहात. खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना घडली. त्यामध्ये जे शहीद झाले, जे बेकसूर, जे निरपराध पर्यटक होते, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि या भ्याड हल्ल्याचा मी निषेधही केलेला आहे. खऱ्या अर्थाने तिथले जे महाराष्ट्रातले लोक होते ते फोन करत होते आणि सकाळपासून परवाच संध्याकाळी त्या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम पोहोचली होती आणि ते त्या वेगवेगळ्या ग्रुप जे महाराष्ट्रातून गेले होते त्यांच्याशी माझं बोलणं करून देत होते.
अरे ठेवतो कशाला? ठेव रे यांचो कॅमेरा पुढारीचो.
परंतु मला देखील त्यांच्याशी फक्त बोलून त्यांना जे काही तिथे एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि म्हणून मी स्वतः तिथे गेलो. आपले गिरीश महाजन मंत्री तिकडे आधी गेले होते आणि तिथं विमानांचा येण्याचा जो काही प्रॉब्लेम होता की सगळ्यांना लवकर इकडे यायचं होतं. मग आपण विशेष विमानं देखील 4 विशेष विमानं केली आणि त्या सगळ्या ग्रुपला इकडे महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्यांना देखील एक आधार वाटला की आपला माणूस तिथे पोहोचला. आणि हे सगळं जेव्हा संकट काळामध्ये अशा लोकांच्या मागं उभं राहणं, त्यांना एक मॉरल सपोर्ट देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून बाळासाहेबांची जी शिकवण, दिघेसाहेबांची शिकवण जी आहे, आपत्ती आणि आपदा संकट जेव्हा जेव्हा येतं, मग इर्शाळवाडी असेल, कोल्हापूरचा पूर असेल, अगदी उत्तराखंड, केरळ या ठिकाणी देखील आपले शिवसैनिक जाऊन मदत करतात. आणि म्हणून त्या माध्यमातून आज मी तिकडे गेलो. तिथे देखील आणखी आपली टीम तिकडे आहे, गिरीश महाजन तिकडे आहेत आणि या ठिकाणी त्यांची त्या आणण्याची व्यवस्था, नियोजन देखील आपण यापुढे देखील चालू ठेवले. आणि मी तिथून थेट या ठिकाणी निलेश राणे यांची आज आभार सभा होती आणि तिथं हजारो लोक या आभार सभेला उपस्थित होते आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छा द्यायला मी या ठिकाणी आलो.
साहेब, मन अस्वस्थ.
6 तास तुमच्यासाठी लोक थांबले.
6 तास लोक थांबले हा विश्वास आहे खऱ्या अर्थाने.
हे काय विचारता?
आणि म्हणून मी अगोदरच आल्या आल्या त्यांना थांबावं लागलं, मला यायला उशीर झाला, अगदी त्यासाठी दिलगिरी देखील व्यक्त केली.
काय कोण विचारता?
आणि म्हणून त्या कोकणातला माणूस जो आहे अतिशय प्रेमळ आहे, शिवसेनेवर प्रेम करणार आहे, बाळासाहेबांवर प्रेम करणार, बाळासाहेबांनी देखील कोकणावर प्रेम केलं आणि म्हणूनच या ठिकाणी मी आज त्यांना भेटायला आणि त्यांना शुभेच्छा द्यायला.
साहेब, मन अस्वस्थ झालं म्हणून तुम्ही.
आतंकवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती, मात्र याकडे उबाठा पक्षाने पाठ फिरवलेले, कसं पाहता?
उबाठाची बघा ना, हेच तर मग राष्ट्रप्रेम आहे, हेच देशप्रेम आहे, हे महाराष्ट्रप्रेम आहे. हे सगळं बाळासाहेबांचा नकली आवाज काढणाऱ्या लोकांकडून काय अपेक्षा धरणार? आणि म्हणून या अशा प्रकारच्या हा जो पहलगामचा हल्ला आहे हा कुठल्या व्यक्तीवर नाही, हा देशावर झालेला हल्ला आहे, देशवासियांवर झालेला हल्ला आहे. आणि म्हणून या पाकिस्तानला चोख उत्तर देणं, जशाच तसं उत्तर देणं, खून का बदला खून से लेणं, आणि म्हणून हे सुरू केले आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी. त्यांचे जे काही सुरुवात केली त्यांच्या भाषणामधून देखील सांगितलं, कल्पना म्हणजे आपल्या विचाराच्या पलीकडे जाऊन त्याला पाकिस्तानला धडा शिकवला जाईल.